नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांचे बेमुदत काम बंद आंदोलन. 18व्या दिवशी रक्तदान अभियान सुरू करून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचे आंदोलकांचे प्रयत्न. 10 वर्षे सेवा पूर्ण झालेल्या कर्मचारी यांचे 100% समायोजन आणि प्रत्येक वर्षी 30% प्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग, ग्रामविकास व नगर विकास विभाग, वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागामध्ये समावेशन करण्यासाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रक्तदान करून आंदोलन केले. शासन निर्णय दिनांक 14 मार्च 2024 रोजी निर्गमित झाल्यापासून कंत्राटी कर्मचारी यांची सेवा समायोजन करण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे शासन स्तरावर पात्र कर्मचाऱ्यांचे समायोजन करावे, त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम लागू करावेत. सर्व नियमित शासकीय कर्मचाऱ्यांचे नियम आणि वेतन आयोगाच्या वेळोवेळी होणाऱ्या शिफारसीनुसार वेतनवाढ करावी किंवा समान काम समान वेतन लागू करावेत. ज्या कंत्राटी कर्मचारी यांचे रिक्त जागेचे समायोजन होणार नाही, अशा सर्व कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांचे अधिसंख्य पदे निर्माण करून समावेशन करावे. ऑक्टोबर 2023मधील आंदोलकांवर पोलीस केस दाखल झालेल्या आहेत, त्या रद्द करण्यात याव्यात. राष्ट्रीय आयुष मिशन, प्रधानमंत्री मातृवंदन योजना, HBT आपला दवाखाना आणि 15वा वित्त आयोग, नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र, इंजिनियर विद्युत अंतर्गत या विभागातील सर्व कर्मचारी यांचे NHMमध्ये रिक्त जागी दिनांक 14 मार्च 2024 शासन नियमाप्रमाणे समायोजन करण्याचा निर्णय घेण्यात यावा. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या सेवा कालावधीत 6 वर्ष पूर्ण झाल्यानंतर कंत्राटी सेवा नियमित करण्याचा निर्णय सर्वांना लागू करावा. अशा इतर मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रक्तदान आंदोलन करण्यात आले.
आज दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र यांच्या वतीने तसेच अकोला जिल्ह्यात संपूर्ण महाराष्ट्रभर काम बंद आंदोलनाचा आजचा 18वा दिवस आहे आणि या 18व्या दिवशी आम्ही रक्तदान अभियान सुरू केलेलं आहे. शासनाने आमच्या आतापर्यंत गेल्या 15 ते 20 वर्षापासून जे काही कंत्राटी कर्मचारी संपूर्ण महाराष्ट्रभर काम करत आहेत, यांचं रक्त आटवलेलं आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला हेच आम्ही सांगू इच्छितो की जे काही तुम्ही 14 मार्च 2024ला आमचा जो शासन निर्णय समायोजनाचा काढला आणि ज्या काही आमच्या प्रलंबित 18 मागण्या आहेत, याबद्दल तुम्ही अद्यापही मिटिंग लावली नाही, त्याकरता आमचं हे बेमुदत काम बंद आंदोलन चालू आहे. आणि या रक्त अभियान यांच्या माध्यमातून शासनाला आमचं हेच चालू सांगणे आहे की तुम हमारा खून लो, लेकिन हे शासन तुम हमें आदेश दो, हे शासन तुम हमें आदेश दो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.